धन्यवाद सूर्यकुमारजी भारताला विश्वविजेता बनवणारा सीमेवरचा नेत्रदीपक झेल कॅचेस विन द मॅचेस ही म्हण यापुढे केवळ आणि केवळ सूर्यकुमार यादव यांच्यासाठी क्रिकेट रसिक राखून ठेवतील टाय आणि आता समोर येत आहेत कर्णधार रोहितजी शर्मा सगळ्यांना मोठा नमस्कार माझा सी एम सर थँक्यू व्हेरी मच आम्हाला इकडे इन्व्हाइट करायला बरं वाटलं सगळ्यांना बघून सी एम साहेबांनी आत्ताच सांगितलं मला की असा कार्यक्रम इकडे झाला नाही आहे कधी आणि असं बघून आम्हाला पण भरपूर आनंद झाला की असा कार्यक्रम आमच्यासाठी इकडे ठेवलं आहे आणि सगळ्यांना जसं मी सांगितलं की सगळ्यांना बघून इकडे आम्हाला भरपूर आनंद झालाय काल जे आम्ही बघितलं मुंबईमध्ये ते एक सर्वांसाठी स्वप्न आहे आमच्यासाठी पण एक मोठं स्वप्न होतं की वर्ल्ड कप इंडियामध्ये आणायचं आहे आम्हाला अकरा वर्ष आम्ही थांबलो थांबलेलो या वर्ल्ड कपसाठी टू थाउजंड थर्टीनमध्ये आम्ही लास्ट आय सी, -सी चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकलेलो आणि मी फक्त सगळ्यांचं भरपूर आभारी आहे टीम टीममेट्स कारण की हे माझ्यामुळे कि नाही ना, सूर्य किंवा दुबे किंवा जैस्वालमुळे नाही झालं आहे सगळ्यां प्लेयरमुळे झालं आहे त्याच्यासाठी आणि लकी पण आहे कारण की जे टीम मला भेटलेलं ते सॉलिड प्लेयर्स होते साग सगळे सगळ्यांनी जेव्हा टीमला कोणाला तरी हात वर करायचं होतं डिफरंट डिफरंट मॅचेसमध्ये हात वर केला आणि आपल्याला जिंक जिंक, जिंक जिंकवलं सूर्यानी आता सांगितलं की त्याच्या हातात बॉल बसला तर बरं झालं ते बरे बसला नाहीतर पुढे त्याला मी बसवलं असतं थँक्यू एव्हरी वन थँक्यू मुंबई जय हिंद जय महाराष्ट्र थँक्यू